डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार जागर स्पर्धा परीक्षा या स्पर्धा परीक्षेची नोंदणीची सुरुवात आजपासूनच झालेली आहे. फक्त आणि फक्त नाशिक जिल्ह्यातील सातवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी ही स्पर्धा परीक्षा आयोजित केलेली आहे. या स्पर्धा परीक्षेसाठी सर्व मुलांना पुस्तके घरपोच मिळणार आहेत. नाशिक शहरातील विद्यार्थ्यांना ही पुस्तके ऑफिसवर मिळणार आहेत. ऑफिसचा पत्ता देखील आपल्या या पत्रकामध्ये दिलेला आहे. आणि या नोंदणीसाठी W W W dot E C I S India dot com या आपल्या वेबसाईटवर आपल्याला नोंदणी करता येईल. तर प्रत्येकाने W W W dot E C I S India dot com या संकेतस्थळावर जाऊन, या वेबसाईटवर जाऊन प्रत्येकाने नोंदणी करायची आहे. स्पर्धेचं स्वरूप हे संपूर्णपणे एम पी एस सीच्या धर्तीवर असणार आहे. जो कोणी पहिला नंबर काढेल त्याला एक लाखाचं पारितोषिक आहे, दुसऱ्या नंबरला पन्ना पन्नास हजाराचं पारितोषिक आहे, तिसऱ्यासाठी दहा हजाराचं पारितोषिक आहे आणि प्रत्येक सहभागी विद्यार्थ्यांना मेडल आणि प्रमाणपत्र असं मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जास्तीत जास्त आपण या स्पर्धा परीक्षेत सहभागी घ्या आणि महापुरुषांचे विचार डोक्यावर नाही तर डोक्यात घ्या, हीच अपेक्षा. Thank you.